Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्तानं सगळीकडे जय श्रीराम घोषणा, भक्तिमय वातावरण दिसून आलं. तसंच गंगाघाट नारोशंकर मंदिर इथं दरवर्षीप्रमाणे हनुमान जन्मोत्सव जल्लोषात पार पडतो. तसंच यावर्षी अयोध्या मंदिर पंचमुखी हनुमानाची दहा बाय तीस फुटाचा बॅनर लावण्यात आला. या बॅनरनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. स्वराज प्रतिष्ठान क्रीडा मंडळाच्या वतीनं दोनशे किलो खिचडी भाविकांसाठी वाटप करण्यात आली. प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.